नमस्कार, बार्शी संचारमध्ये मी सौ शिल्पा मठपती आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आपण बार्शी संचार आयोजित राज्यस्तरीय निबंध स्पर्धा दोन हजार पंचवीस ही पंचवीस ऑगस्ट ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान घेतली होती. राज्यभरातून या निबंध स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याचा निकाल आज आपण या ठिकाणी जाहीर करतोय. यासाठी मुख्य प्रायोजक आपल्याला लाभलेले होते सुनील शेठ भराडिया, उद्योजक, आणि डॉक्टर श्रद्धा पाटील मॅडम, स्त्रीरोग व प्रसूती चिकित्सक, श्रद्धा हॉस्पिटल यांच्या प्रायोग प्रायोजकत्वानं आपण ही स्पर्धा संपन्न केलेली आहे. आणि आपल्या विजयी सगळ्या लेखकांना हे सन्मानचिन्ह आपण त्यांना त्यांच्या घरपोच करणार आहोत. आणि रोख रक्कम आहे, याचं स्वरूप असं आहे की प्रथम क्रमांकाला सन्मानचिन्ह आणि एक हजार एक रुपये आणि प्रशस्तीपत्रक, द्वितीय क्रमांकाला सातशे एक रुपये सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक, तृतीय क्रमांकाला पाचशे एक रुपये सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक. छोटा गट आणि मोठा गट या दोन्ही गटाच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या आणि अनुक्रमे दोन्ही गटाला असं बक्षिसांचं स्वरूप आहे आणि ते आपल्या घरपोच होणार आहे. त्याचा निकाल आपण आत्ता ऐकतोय. तत्पूर्वी मला सांगायला अतिशय आनंद होतो रसिक हो की लेखकांची संख्या वाढतीये. वही आणि पेनाचा जो संबंध आहे, संपर्क आहे, आपण म्हणतो की कमी होत चाललेला आहे या डिजिटल युगामध्ये, पण तसं नाही आहे. खूप जण लेखक आहेत, खूप विचारवंत आहेत, खूप छान लिहिणारे आहेत आणि छोटा गट तर इतकं सुंदर की भरभरून लिहिणारं असा हा गट आहे. आपले विषय पण इतके सुरस होते असं आपल्या सगळ्यांकडून आम्हाला ऐकायला मिळालं. कारण छोट्या गटासाठी बस स्टँडवरचा एक तास किंवा किल्ल्याची माहिती किंवा माझे आवडते संत यासारखे जे प्रिय विषय होते, मैदानी खेळाची माहिती, हे छोट्या गटांनी तर इतकं सुंदर त्यावर विवेचन केलेलं आहे. आणि पालकही, मला आवडतं की पालकांचं प्रोत्साहन खूप आहे, कारण मुलं त्यांच्या भाषेत लिहिलेलं वाचायला मिळालं आणि कधी कधी खुदकन हसायलाही आलं, कधी विचार करायला भाग पाडलं. असं खूप छान विचारांचा मेवा ह्या बालचमूंकडून परीक्षण करताना मिळाला आणि त्यातून थोडेसे निवडक आपण स्पर्धा म्हटल्यावर क्रमांक काढावे लागतात, त्यामुळं विजयी असे छोट्या गटातील स्पर्धक आहेत. आणि मोठ्या गटातील तर बापरे, इतके सुंदर विचार, संत साहित्यावरचं विवेचन इतकं सुंदरतेनं वाचायला मिळालं. खूप गाढे अभ्यासक आहेत याचा खरोखरच मला मनस्वी खूप आनंद होतोय. कारण संतांच्या विचारांची सध्या खूप गरज आहे किंवा डोंगर कपारीत वसलेलं शिवमंदिर किंवा आयुष्यातील एक गमतीदार प्रसंग यासारखे विषय इतके मनाला भावलेले आणि इतकं भरभरून लेखकांनी कागदावर उमटवलं. खरोखरच ज्यांनी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला त्या सगळ्यांचं मी निकाल जाहीर करण्यापूर्वी मनापासून मनपूर्वक अभिनंदन करते आणि तुम्ही सगळे विजयी आहात माझ्या दृष्टीनं. फक्त स्पर्धा म्हटल्यावर औपचारिकता आणि क्रमांक काढावे लागतात असं यासाठी आणि थोडंसं विषयांवरचं आकलन, हस्ताक्षर आहे त्यामुळं लिहिण्याची पद्धत आणि जे आपण सादरीकरण करतो त्या गोष्टी आणि थोडंसं सगळ्या गोष्टींवरचा एक विवेचनात्मक प्रगाढ असा एक आपला जो एक असतो लिहिण्यातला गाभा तो थोडासा कुठंतरी वरखाली होता, त्यामुळं क्रमांक काढण्यात आलेले आहेत. नाहीतर सगळ्यांनीच खूप छान लेखन केलेलं आहे. त्यामुळं मनापासून दोन्ही गटातील सहभागी झालेल्या सगळ्याच, मी तर लेखकच म्हणेन कारण सगळ्यांनी खूप छान लिहिलं, अशा सगळ्या लेखकांचं पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन. आता आपण निकाल ऐकूयात. छोटा गट उत्तेजनार्थ क्रमांक मिळवलेला आहे अनया आदित्य कोठारी बार्शी. अनयाचं भरभरून स्वागत. छोटा गट तृतीय क्रमांक मिळवलेला आहे कैवल्य श्रीराम एकबोटे, बिजलीनगर, चिंचवड, पुणे. कैवल्याचंही खूप खूप अभिनंदन. द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे छोटा गट सिद्धार्थ सागर मडके, अण्णासाहेब कल्याणी शाळा, सातारा. सिद्धार्थचंही खूप खूप अभिनंदन. आणि छोट्या गटातील प्रथम क्रमांक मिळवलेला आहे जय विनोदराव राऊत, मुक्काम पोस्ट पिंपळखुंटा, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती. अभिनंदन जय. सगळ्याच छोट्या गटातील बालचमूंचं, लेखकांचं अभिनंदन. तुम्ही असंच लिहित राहा, भरभरून लिहित राहा, कागद पेनवर मनातले विचार रेखाटत राहा आणि असंच तुम्हाला सुचत राहो आणि खूप खूप तुमच्या लेखनामध्ये भरभराट हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हा सगळ्या छोट्या चमूंना शुभेच्छा देते. यानंतर आपण मोठ्या गटातील स्पर्धकांचा म्हणजे क्रमांक ऐकूयात. तत्पूर्वी यासाठी प्रायोजक लाभलेले सुनील शेटजी भराडिया आणि प्रायोजक डॉक्टर श्रद्धा पाटील मॅडम यांचंही आभार मानूयात. यांच्या प्रायोज प्रायोजकत्वानं आपण ही स्पर्धा संपन्न केलेली आहे. मोठ्या गटातील विजयी लेखकांची नावे आपण ऐकूयात. मोठ्या गटामध्ये उत्तेजनार्थ क्रमांक मिळवलेला आहे प्रथमेश मच्छिंद्र धायगुडे, मुक्काम पोस्ट वाघोडी, मरियाईची वाडी. प्रथमेशजी, आपलं मनपूर्वक अभिनंदन. मोठा गट तृतीय क्रमांक सौ स्वाती पांडुरंग कुंभार, मुक्काम पोस्ट वाकी, तालुका बारामती. स्वातीजी, आपलंही मनपूर्वक अभिनंदन.
मोठा गट द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे प्राध्यापक सौ ज्योती सुरेश जगताप भोरे, विसावा पार्क, सातारा. ज्योतिजी, आपलंही मनपूर्वक अभिनंदन. आणि मोठ्या गटातील प्रथम क्रमांक मिळवलेला आहे श्री सुनील तुकाराम कांबळे, अध्यापक, विद्यामंदिर जगतापवाडी, पोस्ट वडरंग, तालुका गडहिंग्लज. सुनीलजी, आपलंही खूप खूप अभिनंदन. या सगळ्यांना अनुक्रमे प्रथम क्रमांकाचं रोख पारितोषिक आपल्या फोनपेवर दे दिलं जाणार आहे आणि आपले सन्मानचिन्ह आपल्या घरपोच मिळणार आहेत. सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक आपल्या घरपोच मिळणार आहे. त्यामुळं हा निकाल आपण जाहीर केला. सगळ्यांचंच पुनश्च एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि असंच सगळ्यांनी लिहित राहा लिहित राहा आणि आपल्या लिखाणाच्या लेखणीला धार येवो आणि आपल्या मनातील विचार कागदावर उमटून आम्हाला वा वाचकांना नक्कीच वाचायला मिळोत. पुन्हा भेटूयात बार्शी संचारच्या अशाच उपक्रमामध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या कार्यक्रमामध्ये, बातम्यांमध्ये, जाहिराता जाहिरातींमध्ये. नक्कीच बार्शी संचार चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आपण अपलोड केलेले व्हिडिओ आपल्या मोबाईल फोनवर सूचना देतील आणि आपल्याला बघता येतील. पुनश्च एकदा सर्व सहभागा सहभागी लेखकांचं अभिनंदन आणि विजयी स्पर्धकांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.